नमस्कार शेतकरी बंधूंनो, जायकवाडी धरणात पाण्याची आवक जी येणारी होती ती आता मंदावलेली असून सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा किती जमा झालेला आहे, पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस दुपारी अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा छप्पन पूर्णांक सात टी एम सी इतका झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा एकोणतीस पूर्णांक ऐंशी टी एम सी आहे. तर जायकवाडी धरणाची येणारी जी आवक होती ती आता कमी झालेली असून सध्या चार हजार तीनशे वीस क्युसेकने आवक जमा होत आहे. तर दुपारी अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे एकोणचाळीस पूर्णांक दोन टक्के एवढे भरले असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा दररोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.